चंगीज खान. अरे हा कोण चंगीज खान? ज्यानं जग जिंकलं आणि एक कोटी चाळीस लक्ष लोकांची कत्तल केली आणि जो बाराशे सत्तावीस साली मरून नरकात गेला, त्या चंगीज खानाचं हे भूत माझ्या सेक्शनमध्ये ठेवणार नाही, मी चरडून काढीन. इन्स्पेक्टर गोडबोलेनं एकाएकी पोलीस स्टेशन डोकीवर घेतलं आणि सर्व स्टेशनवर एकच हाहाकार उडाला. सगळ्या हवालदार, जमादार आणि पोलिसांची एकच गाळण उडाली. घड्याळाचा काटा दहाकडे चढत होता. सर्व पोलीस हवालदार नि जमादार आपापले कडक पोशाख करून पोलीस स्टेशनात आले होते. प्रत्येकाच्या डोक्यात एकच विचार चोरासारखा घुटमळत होता. आज किती बकरे कापाया मिळणार, कुठं कुठं हप्ते येणे आहे नि आपणाला तिकडे जाणे आहे. तो गोडबोले आला. अनेक सलाम झाले, परंतु ते सर्व पाठीवर घेऊन त्यानं केबिनमध्ये मुरकंड दिली. त्याला पाहून सर्व पोलीस दचकले. त्यांच्या डोक्यातील बकरे कापायचे विचार तुरुंगातून चोर पळून जावा तसे पळाले आणि त्या सर्वांना ताट उभं राहावं लागलं. सर्वांनी आपले कान टवकारले. गोडबोले हा नवीन आला होता. तो नावानं जरी गोडबोले होता तरी तो मुळीच गोड बोलत नव्हता. चारच दिवसात त्यानं सर्व पोलीस स्टेशन धारेवर धरलं होतं नि आपला दरारा बसवला होता. त्याला त्या विभागाची संपूर्ण माहिती नव्हती. त्या भागातील चोरांची, गुन्हेगारांची ती चौकशी करीत होता. केबिनमध्ये येताच त्यानं प्रथम तक्रार बुक पुढं ओढला आणि एक एक तक्रार शांतपणे वाचू लागला. तो एक एक पान उलटून स्वतःच दचकत होता. त्याच्या भुवया एकाएकी चढत होत्या, तर मध्येच त्याचा चेहरा उग्रता धारण करीत होता. दर एक दोन पावलं उलटून तो चंगीज खान असं उद्गारत होता. त्या कंप्लेंट बुकाच्या दर दोन पानावर चंगीज खानाचं नाव दिसत होतं नि ते वाचून इन्स्पेक्टर गोडबोले संतापत होता. त्याला त्या नावाची चीड येत होती. शेवटी त्याचा पारा भलताच चढला आणि तो मोठ्यानं किंचाळला, ए चारशे बारा. ती आरोळी ऐकताच पुन्हा सगळे पोलीस धडपडले. एक हवालदार त्या चारशे बाराला हळूच म्हणाला, अरे पळ, नाहीतर ते सालं मरल. तसा चारशे बारा नंबरचा पोलीस प्रथम गोंधळला आणि मग त्या त्यानं जोरदार धाव घेतली. झुलतं दार लोटून तो सरळ पुढं जाऊन ताट उभा राहिला. दोन्ही टाचा सारख्या जुळवल्या. मग छातीचा डोलारा किंचित पुढं काढून खाटकन सलाम ठोकून हुकुमाची वाट पाहू लागला. काय रे, हे पोलीस स्टेशन आहे की हा घोड्यांचा तबेला आहे? गोडबोले दाट ओठ खात म्हणाला, घोडे जसं तबेल्यात चंदीची नि भरड्याचीच वाट पाहतात तसे तुम्ही सरकारी घोडे हप्त्याच्या भराड्याची वाट पाहता काय? बोल. साहेब, मला समजलं नाही. चारशे बारा ओठावरून जीभ फिरवून म्हणाला, साहेब, घोडा कोण मला कळलं नाही. नाही समजलं मग ऐक तर. गोडबोले खळबळून म्हणाला.
अरे हा चंगीज खान दर दोन दिवसात एक मारामारी करतो, याचा अर्थ काय? आज कुणाचा दात पाडला तर उद्या कुणाचा कान तोडला तर परवा कुणाला ठोसा मारला. हा चंगीज खान एक हुस्नाबी नावाच्या बाईच्या मागं लागला आहे. तो तिला रोज घरात शिरून मारतो, चाकू घेऊन तिचं नाक कापायला निघतो आणि तुम्ही सुंबासारखे इथं फक्त एन सी नोंदवून माशा मारीत बसता, याचा अर्थ काय? तो अजून बाहेर कसा? तुम्हाला काहीच सिरियस वाटत नाही म्हणजे एन सी? पण साहेब, चारशे बारा टरकून गेला आणि साहेब कडाडला. अरे हा चंगीज खान कोण? ज्यानं जग जिंकलं, ज्यानं एक कोटी चाळीस लक्ष लोकांची कत्तल केली आणि जो बाराशे सत्तावीस साली मरून नरकात गेला, त्याचं हे भूत मी माझ्या सेक्शनमध्ये ठेवणार नाही. मी ते चिरडून काढीन. मग काय करू साहेब? चारशे बाराचा जीव गुदमरला आणि गोडबोले ओरडून म्हणाला, त्या हरामखोराला आताच्या आता माझ्या पुढं उभा करा, पळा. साहेबानं पळा म्हणताच आधीच पळण्याच्या बेतात असलेल्या चारशे बाराला दुप्पट बळ आलं आणि तो रबरी चेंडू उडावा तसा टनाटन उड्या मारीत पळत सुटला. आपण का पळतो आहोत हेही त्याला त्याने कुणाला सांगितलं नाही. सापळ्यातील उंदीर पळावा तसा तो पळाला. तो पळत राहिला आणि चंगीज खानाच्या नावानं शंख करीत फिरू लागला. प्रथम त्यानं चंगीज खानाच्या घरी चौकशी केली, तेव्हा स्वारी धंद्यावर गेली आहे असं समजलं. मग तो पोलीस ससे पारध्याच्या कुत्र्याप्रमाणे आझादनगराच्या झोपडपट्टीकडे धावत सुटला. तो चारशे बारा पळता पळता मध्येच थांबून जो दिसेल त्याला चंगीज खान दिसला का असा प्रश्न विचारित होता. चंगीज खान आझादनगरातच आपला धंदा करीत आहे हे कळताच चारशे बाराला बरं वाटलं. ते आझादनगर सर्वच दृष्टीनं आझाद होतं. तिथं सर्व लोक जसं जमेल तसं जीवन जगत होते नि मरण येईल तसं मरत होते. या वृत्तीला साजेसाच त्यांनी निवाराही केलेला होता. जुने पत्रे, जुन्या चट्या, डांबरी कागद, सडकी पोती अशा अनेक बेकार वस्तूंना राबवून त्यांची घरं म्हणजे झोपडी उभी केली होती. त्या टाकाऊ वस्तूंनीच त्यांच्यावर सावली धरली होती. त्या कुचक्या चट्ट्या पत्र्यांनी त्यांना आधार दिला होता. परंतु तिथं पाणी, संडास, दिवा याचं नाव नव्हतं. तिथं होतं फक्त क्रूर दारिद्र्य, अज्ञान, अंधकार, हेवेदावे, दंगली आणि त्याचबरोबर प्रेमही. संसारावरची मंगल श्रद्धा आणि कष्ट जे हात मुंबईच्या गिरण्या कारखान्यांना चालवून ऐश्वर्यात भर घालतात, जे बळ मुंबईचा राजमार्ग आपल्या बळानं सरळ करतं आणि जे श्रम रेल्वेवर हुकूमत करून भारताचा व्यवहार सुरळीत चालू ठेवतं, ते ते सर्व तिथं त्या भयान अंधारात नि दारिद्र्यात चरफडत होतं. ज्यांना काम नव्हतं, जे बेकार होऊन उपाशी मरत होते, ते दारूचा धंदा करीत होते. त्यापैकी एक एक जण बारा बारा वेळा तुरुंगात जाऊन आला होता नि परत तुरुंगात जायला तयार होता. कारण आतलं नि बाहेरचं जीवन जगायची कला त्यांनी पोटाकडून आत्मसात करून घेतली होती.
आज आझाद नगरीत चंगीज खान आपला धंदा तळहातात घेऊन फिरत होता आणि त्याचा पाठलाग करीत पोलीस आझाद नगरात पळत होता. ती पळकी बोळ चक्रव्यूहासारखी चमत्कारिक होती. एका बोळात शिरलेला माणूस कोणत्या दिशेला बाहेर पडेल हे नव्या माणसाला कळणं शक्य नव्हतं. पोलीस या नगरीत अनेक वेळा आला होता, पण तोही त्या बोळात गिरक्या घेत होता. तो चंगीज खानच नाव घेत बोळाबोळानं पळत होता. चंगीज खान तर त्याच्यापासून अवघ्या सहा पावलावर होता, पण त्याची नि पोलिसाची गाठ पडत नव्हती. ती भेट व्हायला दोघांनी दोन मैलाचं अंतर कापायला हवं होतं किंवा चिरागनगराच्या वाटेवर दोघांना एकाच वेळी यायला हवं होतं. चंगीज खान आज बेबंद होता. तो आताशी एक बाटली झोकून मोकळा झाला होता. त्याच्या डोकीचे केस ताठ उभे होते. फक्त नाकाच्या शेंड्याखाली त्यानं मिशा कातरल्या होत्या. त्याचा चेहरा लांबट आणि रागीट होता. दारूनं त्याचे डोळे तांबरले होते. त्यानं अंगात फक्त गंजी फ्रॉक घातला होता आणि खाली रंगीत लुंगी लावली होती. त्याच्या पायात काहीच नव्हतं. डाव्या खांद्याला त्यानं पाखरं मारायची बंदूक लटकावली होती. उजव्या खांद्यावर त्याचा बोलका आणि बेरकी पोपट बसला होता. चंगीज खानाच्या डाव्या तळहाताला अफूचा गोळा चिटकला होता, तर उजव्या मुठीत त्यानं लाल रंगाच्या पिकलेल्या ओल्या मिरच्या घेतल्या होत्या. त्यापैकी वरचेवर एक एक मिरची तो पोपटाला देत होता. ती एका पायात धरून तो पोपट खात होता आणि दुसऱ्या बाजूनं चंगीज खानाच्या खांद्यावर घाण करीत होता. चंगीज खानाच्या कमरेला गांजा होता, चरस होता आणि नोटाचं पुडकंही होतं. तो आज सकाळपासून दारू पीत आपल्या रोजच्या गिऱ्हाईकांना रतिबाची अफू देऊन पैसे वसूल करीत होता. त्याला पाहून लोक दचकत होते नि तो राजासारखा दारू पीत अफू विकीत हिंडत होता आणि त्याच्या मागं त्या पोलिसाची फेफा फेसाटी झाली होती. चंगीज खान एका चौकात आला. त्यानं आपली धुंद नजर बेदरकारपणे चौफेर टाकली आणि तो ओरडला, अरे हेच ना ते घर? हा. कुणीतरी चंगीज खानाचा आवाज ऐकून आतूनच हुंकारलं नि चंगीज खान म्हणाला, अरे जीवला एक पावशेर. थोड्याच वेळात एक पोरगी एक ग्लास घेऊन आली. तो ढोसून तिला एक रुपया देऊन तो वळणार तोच त्या पोलिसाला यश आलं. तो धापा टाकीत म्हणाला, हं चला सरकार. कहा? चंगीज खानानं विचारलं. चौकीवर. चारशे बाराला जोर आला. चौकीपर? क्यों भला? चंगीज खानानं जागीच स्वतःला झोके दिले. मग टांग्याच्या घोड्याला गदमुरकीला येऊन ढुंगणानं मागं सरकावं तसा तो प्रथम मागं सरकला आणि पुन्हा पुढे येऊन त्यानं पोलिसाला म्हणाला, मैं तुम्हारा अफसर तो नहीं हूँ, तुम गुमान चलो. उंदीराकडे मांजरानं पाहावं तसा पाहत पोलीस म्हणाला, आज तुम्हारी धुलाई होने वाली है.
अरे बाप रे, फिर बडी बिलामत है. चंगीज खान सरळ चौकीकडे चालू लागला. त्याने चालत चालतच कमरेच्या नोटा काढल्या, त्या मोजल्या नि पोलिसाकडं नजर टाकली तेव्हा पोलीस नरम आला होता. तो हसत होता. एक पाचची नोट त्याला देऊन चंगीज खान पाय उचलू लागला. तसा पोलीस म्हणाला, अरे खान, इतनी जल्दी क्या है? अरे बाबा, आज तो मेरी धुलाई होने वाली है ना. अरे छोड़ ना खान, साला हम है. पोलिसाने पलटी खाल्ली नि चंगीज खान म्हणाला, क्या रे हवालदार, तुम्हारा इन्स्पेक्टर मॅड है क्या? पुरा मॅड नहीं, हॅफ मॅड है. मग दोघंही हसले. चंगीज खान आल्याची खबर मिळताच इन्स्पेक्टर गोडबोलेनं आपल्या चेहऱ्याची उग्रता वाढवली आणि तो सरळ बसला. डोळे वटारले, भुवया चढवल्या. चंगीज खान समोर येताच त्याने खवळून विचारले, कोण तू? मैं चंगीज खान हूँ सरकार. चंगीज खान शांतपणे म्हणाला, लेकिन मैं शहानशाह चंगीज खान नहीं हूँ, एक गरीब. नंतर त्यानं खांद्यावरचा आपला पोपट साहेबांच्या टेबलावर ठेवला. तू धंदा काय करतोस? गोडबोलेनं प्रश्न केला आणि तो पोपट एक पाय वर उचलून डोळे बारीक करून शीळ घालीत बोलू लागला, गांजा बेचता, अफू बेचता, चरस बेचता, दारू पीता. अरे हाँ हाँ साले, मेरा खा के मेरा खिलाफ बोलता है. अच्छा चल घर को, आज बेटा तेरे को खाना तेरे को खाऊंगा. तसा पोपट भुरकन उडून समोरच्या कपाटावर बसला आणि पुन्हा त्याने डोळे फिरवून एक सुंदर शीळ घातली आणि पुन्हा त्याने आपला ठेका चालू ठेवला. अफू बेचता, गांजा बेचता, चंगीज खान गरक आया. गोडबोले चकित होऊन पाहत होता. तो चंगीज खानाकडे वळून म्हणाला, गांजा विकतो, अफू विकतो, दारू पितो म्हणजे सगळी बेकायदेशीर कृत्य करतोस आणि काय बाकी राहिलं रे? ला हौल वल्लाह कुव्वत. सरकार, मैं जो भी करता हूँ वो सब पुलिस स्टेशन को मालूम है, इसमें चोरी नहीं. चंगीज खानानं सर्व पोलिसावरून नजर फिरवली. सर्व पोलिसांनी पापण्या पाडल्या आणि तो पोपट पुन्हा टेबलावर येऊन बसला. आणि मारामाऱ्या किती करतोस? गोडबोलेनं चवताळून टेबलावर बुक्की मारली आणि फुरकन तो पोपट पुन्हा उडून चंगीज खानाच्या खांद्यावर बसला. चंगीज खानानं नकारार्थी मान हलवीत कान धरले, तोबा तोबा केलं. आता दारू किती प्याला आहेस? साहेबानं विचारलं. पाच पाव. चंगीज खानाचं पाच बोट पुढं केली. तू लबाड आहेस, गोडबोले म्हणाला. तू त्या किटाण्याचा दात का पाडला? साहेब, मैं झूठ कभी नहीं बोलूंगा, चंगीज खान म्हणाला. किटाना और सटाना ये दोनों भाई है. उस दिन उन्होंने दारू पी के आपस में मारा मारी करके सालों ने कंप्लेंट मेरे नाम की ठोक दी. और साहब, असल बात ये है कि किटानों को कभी दांत भी नहीं थे, तो मैं कहाँ से गिरा दूँ? हे ऐकून गोडबोले विचारात पडला आणि कंप्लेंट बुकाचं दुसरं पान उलटून म्हणाला, आणि हा इब्राहिम, याच्या ढुंगणात तू चाकू मारला नाहीस? साब, वो दिन मैं माझगाव पुलिस कस्टडी में था, कैसे बताऊं?
अच्छा, आणि हे हुस्नाबी कोण आहे? तू दररोज तिच्या घरात शिरून धांदल करतोस, तिचं नाक चाकूनं कापीन म्हणतोस, तिच्या अंगावर चाकू घेऊन जातोस, हे तरी खरं आहे का नाही? गोडबोलेनं डोळं फाडून विचारलं आणि चंगीज खान हात जोडून म्हणाला, साहब ये कंप्लेंट किसने दी है? मुझे सवाल नहीं जवाब चाहिए. साहब वो हुस्नाबी को जरा बुलाएंगे? साहेबाने एक पोलीस पाठवला. त्या हुस्नाबीला ताबडतोब घेऊन या असा हुकूम दिला. बोलणं बंद झालं. चंगीज खानानं कानावरची विडी काढून पेटवली. तो शांतपणे धूर सोडू लागला. काहीतरी बोलायचं म्हणून गोडबोलेनं सहज विचारलं, काय रे, पाच पावशेर दारू पिऊन ती तुला चढली कशी नाही? मालिक वो आपकी मेहरबानी है, चंगीज खान नम्रपणे म्हणाला. दारू का धंधा करने वाले पुलिस वाले को हफ्ता भरते हैं. वो सब पुलिस के नाम से, जमादार के नाम से और इंस्पेक्टर के नाम से, यानी कि सब पुलिस थाने के नाम से अपने दारू में पानी मिलाते हैं. मतलब गोडबोले ठिसकारला. मतलब मतलब साफ है, चंगीज खान म्हणाला. असली दारू पोलीस स्टेशन खा लेता है और हम पागल पानी पीते हैं. या उत्तराने गोडबोले गप्प झाला. इतक्यात हुस्ना आली. बुजलेल्या खारुटीप्रमाणे ती चंगीज खानाला पाहून बाहेरच घुटमळली. दचकली, उगीचच लाजू लागली. ती पुढे येईना. गोडबोले गंभीर झाला आणि चंगीज खाननं गाणं सुरू केलं. जरा सामने आओ छलिये, छुप छुप छलने में क्या राज है, अबे साली आओ सामने. ए हरामखोर, तू गप्प बैस, गोडबोले कडाडून म्हणाला. हे पोलीस स्टेशन आहे, तमाशा करू नको. साब वो साली अंदर आएगी नहीं, चंगीज खान बोलला. तू तिला माझ्यासमोर शिव्या देऊ नकोस, साहेबानं बजावलं आणि मुरकत मुरकत हुस्नाबी आत आली नि एका कोपऱ्यात मुरडत उभी राहिली. चंगीज खानकडे चोरून पाहू लागली. ए बाई, आता खरं सांग, हा तुला छळतो की नाही? एकाएकी गोडबोले ओरडला. त्यामुळे बाहेरचे पोलीस कावरे बावरे झाले. त्यांनी आत कान लावले. आपले नाव निष्पन्न होऊ नये म्हणून देवाची करुणा भाकू लागले. चारशे बाराची तर पाचावर धारण बसली. चंगीज खान सारख्या माथेफिरूचे पाच रुपये घेऊन आपण भयंकर चूक केली असं म्हणत तो मनातल्या मनात तोंडात मारून घेऊ लागला. जर चंगीज खानानं ही गोष्ट साहेबाला सांगितली तर आपला कडेलोट होणार या भीतीनं त्याचा चेहरा पांढरा पडला होता. हुस्नाबी बोलत नव्हती. ती भेदरली होती आणि वरचेवर चंगीज खानाकडे पाहत होती. वाघाच्या पिंजऱ्याजवळ गेलेल्या माणसासारखी तिची अवस्था झाली होती आणि ती कधी बोलते याची साहेब वाट पाहत होता. मग चंगीज खानच म्हणाला, सरकार ये लातो का भूत है, ये बातों से नहीं मानेगा. तू गप्प बैस, गोडबोले म्हणाला. ये बाई, तुझं नाव काय? मेरा नाम हुस्ना. हा तुझ्या मागं का लागला आहे? मालूम नाही, असं म्हणून तिनं खांदे उडवले आणि खाली पाहिलं. त्याचवेळी चंगीज खान खाकरला आणि म्हणाला, ये हरामजादी को सब मालूम है, बोल क्यों मेरी खोटी करते है?
तू इथं आमच्यासमोर तिला शिव्या देतोस. अरे याला बंद करा. गोडबोले ओरडला तसे पोलीस आत आले. चंगीज खानाजवळ येऊन थांबले आणि दुसऱ्या हुकमाची वाट पाहू लागले. एक अर्ज है, ये साली को पुरा नाम पूछो. काय गं, तुझ्या नवऱ्याचं नाव काय? साहेबानं विचारलं आणि हुसना लाजली. तसा चंगीज खान चेकाळून म्हणाला, आगे बोल बोल, तेरे नवरे का नाम बोल और चल. चंगीज खान हसला. साहेब घोटाळ्यात पडला आणि चंगीज खानाकडे वळून म्हणाला, तू तिच्या घरात शिरतोस की नाही? हां सरकार, मंजूर है, चंगीजनं उत्तर दिलं. तू हिला मारहाण करतोस हे खोटं आहे का? साहेबानं विचारलं. नाही सरकार, चंगीज खान उत्तरला. मग बस कर बडबड, गोडबोले म्हणाला. दुसऱ्यांच्या घरात बेकायदेशीर प्रवेश करणं आणि नाक कापायची धमकी देणं या गुन्ह्याखाली मी तुला बंद करणार. लेकिन साहब, मैं दूसरे के घर में घुसता नहीं. चंगीज खान म्हणाला, मैं तो मेरे घर में जाता हूँ. अरे हा आहे तरी काय प्रकार? साहब, बात मामूली है, चंगीज खान मिश्किल हसत म्हणाला. जो घर मेरा है वह घर इसका है और ये मेरी बीवी है, मगर हरामी है. काय तुझी लग्नाची बायको आहे? गोडबोले इन्स्पेक्टर किंचाळून म्हणाला. अरे तुम्ही आरंभले आहे तरी काय? सरकार, अभी दो बच्चे हैं, एक बच्ची आज़ाद नगर में रहती है. चंगीज खान म्हणाला, और ये साली घर का एक एक बर्तन उठा के बच्ची को देती है और फिर मैं इसकी धुलाई करता हूँ. मैंने इसको ज़रा भी मारा तो भागती है और तुम्हारे पुलिस मेरा नाम काट के इसकी कंप्लेंट लिखते हैं और आप यह मगजमारी करते हैं. अरे हा काय तमाशा आहे? तो सर्व प्रकार लक्षात येऊन गोडबोले वैतागून म्हणाला, तुम्ही सर्व मुक मुक मूर्ख आहात नि आज मलाही तुम्ही मूर्खात काढलं. चालते व्हा येथून, चले जाओ. हाँ साहब, चलते है. चंगीज खान खांद्याची बंदूक हुसनाकडे दिली. नंतर एक मिरची पोपटाला देऊन तो साहेबाला म्हणाला, जाते है बाबा, मियाँ बीबी राजी तो क्या करे काजी. आणि चंगीज खान दमदार पावलं टाकीत पोलीस स्टेशन बाहेर पडला. सर्व पोलीस त्याच्याकडे पाहत होते, पण चंगीज खानानं कुणाकडेही पाहिलं नाही. तो त्या गल्लीनं पुढं निघाला होता. त्याच्या खांद्यावरचा पोपट मिरची खात होता. पुढे हुसना चालली होती आणि वरांड्यात उभं राहून गोडबोले चंगीज खानाची पाठमोरी आकृती पाहत होता. प्रथम तो चंगीज खानाला एक तिरस्कारणीय प्राणी समजला होता, पण आता त्याच्या हृदयात त्याच्याविषयी सहानुभूती निर्माण झाली होती. चंगीज खान आडाला झाला आणि गोडबोले पुटपुटला, खरंच हा चंगीज खान आहे, पण तो जुना नाही, हा नवा आहे.